कितीही मोठ्याने एकट्याने घोष केला तर तो घोष होईल का? किती मोठ्याने गजर केला घोष होणार नाही. मग घोष होण्याकरता काय करावं लागेल? सदानाम घोष करू हरी कथा, ही कथा करावं लागेल. मग कथा एकट्याने करून घोष होईल का? नाही. मग सगळ्या तुळजा भवानी नगर, साईनगर, पिताजी नगरी आहे की नाही, सगळ्या माझ्या गावातल्या सगळ्या गवळणींना गोपींना बोलून घ्यावं लागेल, सगळ्या गोपाळांना बोलून घ्यावं लागेल, ठीक आहे नाही? सगळे एकत्र आले मग सर्वांनी मिळून जो परमात्म्याचा जय जयकार करायचा त्याला जय घोष म्हणायचं. सदा नाम हा घोष हा, आणि करू हरी कथा, हरीची कथा करायची, नामाच्या नामाचा घोष करायचा. तेने सदा चित्ता समा समाधान तुका म्हणे हरती दोष. तुकाराम महाराज म्हटले तुम्ही जर घोष केला तर तुमचे दोष हरण होतात, नष्ट होतात, नाहीसे होतात. आनंदाने करीती घोष होता कृष्णाचा अवतार, आनंदे करीती घरोघर विठोबा रखुमाई.
गोपार
थोडक्यात भावार्थ झाला असं समजून आता एक दोन लीलांचं वर्णन करायचं आणि थांबायचं. अं, राऊत सर कुठे आहे? साबर सर कुठवर आलंय आपलं? झालंय ना? हा, आलंय आपलं अंतिम टप्प्यात. सूचना अशी मिळाली होती सव्वा एक वाजेपर्यंत चाललं तर आता एक वाजून चौदा मिनिट झालेत मला वाटतं, बरोबर ना? करेक्ट. एक दोन लीला सांगतो आणि थांबतो. हा, तुम्ही जसं म्हणाल तसं, त्याच्या पुढे आपल्याला जायचं नाही, बरोबर आहे. ज्याला वेळ कळत नाही त्याचा काही उपयोग नाही असं तुकोबाराय म्हणतात. समय न कळे काय उपयोगी ये वेळे, असं आहे. वेळ कळाली पाहिजे माणसाने, नेहमी वेळेला महत्व द्यायचं. जी व्यक्ती वेळेला महत्व देत नाही ती वेळ त्याला शिक्षा देत असते, ठीक आहे नाही? म्हणून कधीही वेळेला प्राधान्य द्यायचं, वेळेला महत्व द्यायचं. मग आता वेळेनुसार कधी कधी मागं पुढं होतं, पण जास्त मागं पुढं होऊ नये, करायचं नाही. आणि अतिरेक कधी करायचा नाही. विठाला विठाला. बघा, महाराज म्हणतात काल्याचं कीर्तन म्हटलं की दंडक घालून दिलाय साधू संतांनी. काल्याच्या कीर्तनामध्ये प्रमुख देवाच्या चरित्राचं वर्णन करायचं. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी, गायीन ते लीळा चरित्र पवाडे, राखिले सवंगडे सहित गाई.
केले देवे गोकुळी.
देवाने अनेक प्रकारचं चरित्र केले. आपण सात दिवस ते देवाचं चरित्र ऐकले, भरपूर ऐकले. एक नाही.
मग आजच्या दिवशी हे सगळं चरित्र सांगायचं का? नाही. मग कोणतं चरित्र सांगायचं? जे गोकुळामध्ये केलेलं आहे, केले देवे गोकुळी, जे गोकुळामध्ये चरित्र केलेलं आहे त्याचा उच्चार करायचा. उच्चार करायचा की त्याचा आचार करायचा? तसं वागायचं नाही. देवाने जे चरित्र केले ते वागण्याचा अजिबात कोणी प्रयत्न सुद्धा करायचा नाही. मग त्याचा फक्त उच्चार करायचा. देवाच्या चरित्राचा नुसता उच्चार केला तरी जीवाला मुक्ती आहे, आनंद आहे, मोक्षाची प्राप्ती होते. म्हणून देवाने जे चरित्र गोकुळामध्ये केलेलं आहे त्याचं उच्चारण करायचं आहे. परमात्मा गोकुळामध्ये अनेक प्रकारच्या लीला करतात. रंगत असताना लीला केलेली आहे. रंगत रंगनी चोरीत लोणी धावनी धरती गवळणी दधिघृत भक्षुनी तमाल निळे नवल केले साजनी कृष्ण आळवा आळवा कृष्ण आळवा आळवा. रांगत रंगनी चोरीत लोणी धावनी धरती गवळणी. रांगत असताना देवाने चरित्र केलेले, लीला केलेले आहेत. आणि मग माखन चोर लीला प्रसिद्ध आहे. परमात्म्याने सर्व त्या गोपाळांना एकत्रित केलेलं आहे आणि त्या गोपाळांना सांगितलं, गोपाळांनो आजपासून आपण चोरी चोरीची लीला करायची आहे. चोरी करायची. गोपाळ म्हटले जे दारी शिव्या देऊ लागले, तू आज आम्हाला चोरी करण्याचं शिकवणार? ते म्हटले अरे मी काही रुपये पैशाची चोरी नाही सांगत. मग दही दूध लोण्याची चोरी करायची आपल्याला. गोपाळ म्हटले तुझ्याकडे घरी काय अं, दुष्काळ पडलाय का दह्या दूध लोण्याचा? तुझ्या घरी काय कमी आहे? गोपाळ कन्हैया म्हणतात, गोपाळांनो माझ्या घरी काही कमी नाहीये, पण हे सुदामा बिल्वमंगळ हे जे काही मित्र आहेत आपले, यांच्याकडे बघा, यांना घरी असूनही खाण्याकरता देत नाहीयेत. मग चोरी केल्याशिवाय पर्याय नाही. ते दुर्दैव आहे. खाण्याच्या वस्तूची ज्या देशामध्ये चोरी करावी लागते ना, त्या देशातील त्या राजाचं दुर्दैव आहे की खाण्याच्या वस्तूची भाकरीची चोरी करावी लागावी, याच्यासारखं वाईट काय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो, परमात्म्याने सांगितलंय बघा की आपल्याला असं देत नाहीत म्हणून चोरी करून खायचं आहे. आपल्याला काही घरी घेऊन नाही जायचं, पण इथं जे लागतंय ते सगळं आपण या ठिकाणी चोरी करून मग माखन चोरलेला त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. अनेक गोपाळ गो गवळणींच्या घरी परमात्मा जाऊन लीला करू लागले, खोड्या करू लागले. सर्व गवळणी एक दिवस.